kharip दोन हजार बावीस मधील नुकसान भरपाईची एकूण देण्याची रक्कम ही विमा कंपनीकडे जमा विमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्केपेक्षा अधिक असून प्रधानमंत्री pik veema योजनेतील तरतुदीप्रमाणे अधिकची रक्कम शासनाकडून उपलब्ध करून घेणे बाकी आहे. विमा कंपनीने जिल्ह्यातील सहा महसूल मंडळातील विमा वितरण ही रक्कम प्राप्त होताच वितरित करण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे सदरील रक्कम लवकरात लवकर विमा कंपनीकडे जमा करून पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांना वाटण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा सुरू असून कृषी आयुक्तालयाकडून राज्यासाठी लागणाऱ्या दोनशे दहा कोटी रुपये रकमेच्या मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती आमदार rana jagjitisingh patil यांनी दिली आहे. प्रधानमंत्री pik veema योजनेतील तरतुदीप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेल्या विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांपेक्षा अधिक असल्यास जास्तीची रक्कम राज्य शासन स्वीकारेल आणि देय pik veema नुकसान भरपाईची रक्कम एकूण जमा विमा हप्ता रकमेपेक्षा कमी असल्यास विमा कंपनी हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त वीस टक्के रक्कम स्वतःकडे ठेवेल व उर्वरित विमा रक्कम राज्य शासनाला परत करेल अशी तरतूद आहे. kharip दोन हजार बावीसमधील नुकसान भरपाईची रक्कम जमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने शासनाकडून अपेक्षित रक्कम विमा कंपनीकडे जमा करण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा सुरू आहे, जेणेकरून ही रक्कम शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या मार्गदर्शक तत्वांवरील सूचनांचा चुकीचा संदर्भ लावत bhartiy krushi veema company ने kharip दोन हजार बावीसमधील नुकसानीच्या केवळ पन्नास टक्के भरपाई वितरित केली होती. शासन व प्रशासनाने कठोर कारवाईचे संकेत देताच विमा कंपनीने उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात केली आहे. या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्ह्यातील मागणी आयुक्तालयामार्फत जमा करून काल शासनाकडे पाठवण्यात आली आहे. पुढील दोन आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्या अनुषंगाने सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार rana jagjitisingh patil यांनी दिली आहे.